Karanja Lad नगर परिषदच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष फरीदा बानो हाजी मोहम्मद शफी पुंजानी यांचा पदग्रहण सोहळा व नवनिर्वाचित एकतीस नगरसेवक नगरसेविकांचा सत्कार समारंभ स्थानिक नगर परिषद सभागृहात उत्साहपूर्ण वातावरणात नुकताच संपन्न झाला. यावेळी शहरातील नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. पदग्रहणानंतर बोलताना नगराध्यक्ष फरीदा बानो पुंजानी यांनी कारंजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य तसेच अन्य मूलभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य दिले जाईल असे मनोगत व्यक्त केले. पारदर्शक, लोकाभिमुख व सर्वसमावेशक कारभार करण्याचा निर्धार केला जाईल असे सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिम यांचे प्रदेश उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी होते. त्यांनी यावेळी बोलताना नगर परिषद विकास कामांना गती देणे, सामाजिक न्याय व अबाधित राखणे आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी ठामपणे आवाज उठवला जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक फरीद सेकुवाले, जाकीर शेख, शुभान खेतीवाले, अमित शेख, अमन शहा, प्रमोद गायकवाड, गोपी डेंडुळे, मिलिंद खंडारे आदींनी मनोगत व्यक्त करत. कार्यक्रमास हाजी रफिक अकबानी, मो बिलाल पुंजानी यांच्यासह नगर परिषदचे मुख्य अधिकारी महेश वाघमोडे उपस्थित होते. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून शहर विकासाला चालना दिली जाईल असे वाघमोडे यांनी नमूद केले. प्रारंभी नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगरत्न नरवाडे यांनी केले तर आभार हेमंत चौरे यांनी मानले. या कार्यक्रमाला नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. वाशिमवरून विजय खंडार, Yashashvi T V news.
Karanja शहर का विकास करना है. हमारी नवनिर्वाचित नगराध्यक्षा, हमारी अम्मा फरीदा बानो मोहम्मद शफी पुंजानी साहब, इनके नेतृत्व में हमें यहाँ काम करना है. साथ ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.